संग्रामपूर तालुक्यातील कवठळ येथील संत गजानन महाराज मंदिराच्या वतीने श्रींच्या प्रकट दिनानिमित्ताने संगीत शिवमहापुराण कथा व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन तेरा फेब्रुवारीपासून करण्यात आले आहे. कथा प्रवक्ते विठ्ठल महाराज झाडोकार पातुर्डा यांच्या सुमधुर वाणीतून या भाविकांना उद्बोधन करण्यात येणार असून या सप्ताहाची सांगता वीस फेब्रुवारी रोजी होणार असून या निमित्ताने भाविकांकरिता भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी शिवमहापुराण कथा अखंड हरिनाम सप्ताहाचे परिसरातील भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. M C N news मराठीकरिता भगवान पाखरे, कवठळ.
त्या राक्षसाला वर देण्यासाठी आले. त्यांना भगवान त्याला सांगितलं, मी अजर अमर झालो पाहिजे. ब्रह्मदेव जे म्हणतात असं होऊ शकत नाही, हा मृत्यू लोक आहे आणि इथं सर्वांनाच जावंच लागते. तू एक काम कर, तुला मी वर देतो, तू बलवान होशील, तुला कोणी जिंकू शकणार नाही. पण तू आता पहिले बद्रीवनामध्ये जा, कारण धर्मध्वज नावाचे जो राजा आहे त्याची कन्या तुलसी ही सकाम भावनेला एक तपश्चर्या करून राहिली बद्रीवनामध्ये. तिच्या मनासारखा पती व्हावा म्हणून ती तपश्चर्या करत आहे. तू सुद्धा आता बद्रीवनामध्ये जा आणि तिचं गांधर्व विवाह पद्धतीनं तिच्याशी विवाह कर, तिचं पाणी ग्रहण कर. आणि आता मात्र शंखचूड बद्रीवनामध्ये गेला आणि बद्रीवनामध्ये गेल्यानंतर तुळशी
शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
जटाधराय शिव जटाधराय.
कवठळ येथे संगीतमय शिवमहापुराण कथा अखंड हरिनाम सप्ताह
चालू आहे.
चालू आहे व कथा प्रवक्ते विठ्ठल महाराज झाडोकार पातुर्डा यांच्या अमृततुल्यवाणीतून सुरू आहे. सुरू आहे व व सकाळी अकरा ते पाच वाजेलोक कथा आयोजित केलेली आहे व संध्याकाळी हरिकीर्तन आणि वीस तारीखला महाप्रसादाचा काल्याचे कीर्तन आणि महाप्रसादाचा सुरुवात होईल.
शुभ्र शुभ्र
तरी सर्व सर्व भाई भक्तांनी अवश्य लाभ घ्यावा.
तेरा दोन दोन हजार पंचवीसला शिवपुराणाची कथा सुरू आहे आणि कथे वाचक आपले विठ्ठल महाराज झाळोबा यांची कथा सुरू आहे व सांगता वीस दोन पंचवीसला गुरुवारी महाप्रसाद होणार आहे आणि काल्याचे कीर्तन होणार आहे. भाविकांनी कीर्तनाचा व महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा.